Sharad Pawar राष्ट्रवादीचे अध्यक्ष. पवार साहेब, खूप मोठी बातमी येते आज महाराष्ट्रातल्या दोन खासदारांचं आणि तेही राष्ट्रवादीच्या खासदारांचं निलंबन झालेलं आहे. काय या सगळ्या कारवाईबाबत आपण म्हणाल?
असं आहे की जो काही परवा देशाच्या पार्लमेंटमध्ये प्रकार घडला, गॅलरीमधनं सभागृहामध्ये उडी टाकून सभागृहात प्रवेश करणं, गॅस सोडायचा प्रयत्न करणं, सभागृहाच्या बाहेर गॅस सोडायचा प्रयत्न करणं, याच्या इतक्या गंभीर गोष्टी कधी घडल्या नव्हत्या त्या घडल्या. आणि विरोधी पक्षाच्या खासदारांचं मागणं एवढं एकच होतं की हे लोक कोण होते, याच्या मागं कुठली यंत्रणा आहे, कुठली शक्ती आहे, या संबंधीची माहिती सभागृहाला गृहमंत्र्यांनी द्यावी, एवढी एकच मागणी होती. आणि ती माहिती सभागृहात येऊन न देण्याची भूमिका ही घेतली गेली. सभागृहाच्या बाहेर बोलण्याच्या संबंधीची भूमिका घेतली जाते, पण जिथं हा प्रकार घडला त्या लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये आम्ही येणार नाही, आम्ही तिथं ही माहिती द्यायला तयार नाही, अशा प्रकारचे वर्तन हे सत्ताधारी पक्षाकडून केल्याच्यामुळं त्यामध्ये बदल करावा आणि ही माहिती द्यावी ही आग्रहाची मागणी विरोधी पक्षांनी केली आणि त्याचा परिणाम त्यांना सभागृहातून बडतर्फ केलं, त्यांच्या ॲक्शन घेण्यात आल्या. अशा प्रकारच्या ॲक्शन अशा कारणासाठी यापूर्वी कधी घेतल्या नव्हत्या. सभागृहाचं पावित्र्य आणि सभागृहाचं लक्ष रक्षण याकडे दुर्लक्ष करणार नाही, त्याच्याबद्दलची माहिती ही देशाला देण्याची आवश्यकता आहे. पण ती सुद्धा तयारी न दाखवल्यामुळं सदस्यांनी अगदी भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम त्यांच्या कारवाई केली. म्हणजे अमोल काळे असो, सुप्रिया सुळे असो, त्यांच्या दोन तीन टर्मच्या काळामध्ये कधीही कधीही कायदा बदलून मोडून सभागृहाचे नियम सोडून वेगळं वर्तन त्यांच्याकडून झालेलं नाही. पण हा प्रकार गंभीर होता आणि म्हणून त्याची माहिती द्या ही मागणी करणं याच्यासाठी अशा प्रकारची शिक्षा दिली असेल तर याचा अर्थ राज्यकर्त्यांची विचारधारा काय हे स्पष्ट होतं.
अगदी. पवार साहेब, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, काही वेळापूर्वी भाजपच्या संसदीय पक्षाची जी बैठक झाली त्यामुळे ते पंतप्रधानांनी असं म्हटलं होतं की जे लोक बाहेर आंदोलन करतात त्यामध्ये काही समर्थन सुद्धा देतात आणि हे संसदेची सुरक्षा भेदण्या इतकंच गंभीर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी एक प्रकारे विरोधकांना कानमंत्र दिलेला आहे, त्यांना सांगितलेलं आहे की अशा प्रकारे तुम्ही ॲजिटेशन्स करू नका, असं आंदोलन करू नका. काय यावर आपलं म्हणणं आहे?
साहजिक गोष्ट, सदनमध्ये बाहेरचे लोक येतात, सदनमध्ये घुसतात, सदनमध्ये गॅस सोडायचा प्रयत्न करतात आणि त्याची माहिती मागणं ही काही चुकीची गोष्ट आहे. त्या ठिकाणी ते निवडून गेलेले लोक आहेत, त्यांचं कर्तव्य आहे की देशवासियांच्या समोर वस्तुस्थिती द्यायची. माननीय प्रधानमंत्र्यांनी ही माहिती स्वतःहून द्यायला हवी होती, त्यांनी बाहेर द्यायची आवश्यकता नव्हती की गृहमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घ्यायला हवा होता.
हम्म हम्म पवार साहेब, सभागृहामध्ये खरं तर विरोधकांचा जर आवाजच नसेल तर सभागृह आणि लोकशाहीला अर्थ काय, असा प्रश्न खरं तर आता विचारला जातोय या सगळ्या निलंबनानंतर.
प्रश्न असा आहे, सभागृहातून आलेले लोक घुसतात आणि त्या ठिकाणी कायदा हातात घेऊन सभागृहाची अप्रतिष्ठा करतात, आणखी काही प्रकार घडतात. हे सगळं घडत असताना लगेची भूमिका राज्यकर्ते घेत असतील तर त्या सदनाचं महत्व काय राहिलं? आणि ते महत्व जतन करायचं नाही ही भूमिका स्वच्छ घेतल्याच्यामुळं सदनाच्या काही सदस्यांना, विशेषतः विरोधी, एकंदर वस्तुस्थिती जाणून घ्यायचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्याचा आग्रह धरणं त्याच्यासाठी ही शिक्षा असेल तर ही शिक्षा कुणी आम्ही स्वीकारू.
खरंय. मात्र जर अगदी पवार साहेब, आणखी एक खूप महत्त्वाचा प्रश्न, अशा प्रकारे विरोध होतोय सगळं मान्य, पण देशाची संसद चालत नाहीये, लोकसभेतलं कामकाज चालत नाहीये, अनेक विधेयकं पारित होणं जी जनतेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहेत ती होऊ शकत नाही, हे सुद्धा गंभीर प्रश्न आता उभे आहेत.
ओके.
याकडे कसं पाहायचं, कारण हाच मुद्दा सत्ताधारी उचलतायत.
साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे, सदन चालवायचा आग्रह होता. विरोधक एवढंच म्हणत होते की सदनमध्ये या आणि बोला, माहिती द्या, सदनचं काम चालू ठेवा. पण आम्ही सदनमध्ये येणारच नाही, माहिती देणारच नाही, या प्रकारची भूमिका, याचा अर्थ राज्यकर्त्यांचा एकंदर या सगळ्या प्रश्नाचा दृष्टिकोन हा लोकसंसदीय लोकशाहीच्या किती विरोधी आहे याचं हे उदाहरण आहे.
अगदी ठीक.
ठीक आहे, ओके.
धन्यवाद सर, आपण zee 24 तास बरोबर बोललात आणि ही सगळी प्रतिक्रिया झी चोवीस तासवर दिलीत. Sharad Pawar राष्ट्रवादीचे अध्यक्ष आपल्याबरोबर होते आणि खरं तर मोदींनी याबाबतची माहिती, निवेदन स्वतः द्यायला हवं होतं. संसदेबाहेर पंतप्रधान बोलतायत आणि संसदेमध्ये याबाबतचं निवेदन दिलं जात नाहीये. सरकार एक प्रकारे लोकशाही मोडीत काढण्याचा प्रयत्न करतंय. संसदेतल्या घुसखोरांची माहिती मागणं हे चुकीचं आहे का, असा प्रश्न आता Sharad Pawar यांनी उपस्थित केला.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
zee 24 taas.